ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही ऐका, तुम्ही जाणाऱ्या लोकांना जाऊ द्या, कुणाला अडवू नका. जाणाऱ्या लोकांना येऊ द्या.
मराठा समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्यांसाठी आज पंढरपुरातून निघणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सोलापूर यांनी पंढरपुरात काही मार्गावर संचारबंदीचा आदेश देऊनही प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात असताना देखील आक्रोश मोर्चा काढण्याबाबत मराठा समाज बांधव ठाम असल्याचं दिसून आलंय. आज सकाळी शहरातील छत्रपती शिवाजी चौक इथं संचारबंदीचा आदेश झुगारून मोठ्या प्रमाणात आंदोलक रस्त्यावर आल्याचं दिसून आलं. आम्ही शांततेच्या मार्गाने जात आहोत, आम्हाला अडवू नका अशी विनंती पोलीस कर्मचाऱ्यांना करीत या आंदोलकांनी या चौकात ठिय्या मांडत केंद्र आणि राज्य शासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली.
आहे सर्व प्रशासनांना विनंती आहे, आमचा मराठी आरक्षणाचा जो पायदिंडीचा कार्यक्रम आहे तो आम्ही
विचारणार का चालू करू? आज पंढरीच्या पांडुरंगाला नतमस्तक होऊन मराठा क्रांती आक्रोश मोर्चाला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजां चौकापासून आम्ही सुरू करत आहे. पोलीस प्रशासनामार्फत राज्य सरकारने दबाव आणून मराठा समाजातील Maharashtra तील येणाऱ्या सर्व मराठा बांधवांना व सोलापूर जिल्ह्यातील लोकांना अडवण्याचा जे प्रयत्न केलेला आहे त्याचा आम्ही पहिल्यांदा राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. राज्य सरकारला आमची एकच विनंती आहे, तुम्ही कितीही मराठा समाजाचे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करा, मराठा समाज गप्प बसणार नाही. किती लोकांचे तुम्ही आंदोलन चिरडणार? मराठा समाज हा Maharashtra मध्ये पाच कोटी मराठा आहे. आम्ही ठरवलं तर सर्व ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीपुढे सुद्धा आंदोलन करू, प्रत्येक गावागावात आंदोलन उभं राहू. त्यामुळं आमची विनंती, आम्ही संतांच्या मार्गाने चाललेलो आहे, आम्हाला तुम्ही अडवू नका. शांततेच्या मार्गाने हा पायी आक्रोश मोर्चा आहे. आमचा आक्रोश मोर्चा मुंबईपर्यंत येऊ द्या, ही आमची विनंती आहे. त्यामुळं राज्य सरकारला आम्ही पंधरा दिवसापूर्वी आई तुळजाभवानीच्या दारामध्ये जागर मोर्चा करून राज्य सरकारला आम्ही अल्टिमेटम दिलं होतं, तरी राज्य सरकार हे निबरगट्ट राज्य सरकार मराठा समाजाच्या प्रश्ना संदर्भात कुठेही गांभीर्याने दिसत नसल्यामुळं आम्हाला आज हा पायी आक्रोश मोर्चा काढावा लागत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.